आज प्रकर्षाने एवढ्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली की आम्ही मागितलेल्या जागांच्यामध्ये सुद्धा परभणी लोकसभा मतदारसंघ हा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी होता आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आमच्या सर्व वरिष्ठ स्तरांच्या बैठकीमध्ये आदरणीय अमितभाई शाह साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा ही जागा, परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा झालेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा महायुतीमधून मिळाल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी मिळूनच राज्याचा एकंदरीत निवडणूक आणि संबंध महायुतीचं प्रचाराचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता एक निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेब, आमचे कोर कमिटीचे सर्व सहकारी, आम्ही सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून निर्णय घेतला की ही जागा, परभणीची जागा ही राष्ट् रासप
राष्ट्रीय समाज.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत. मला विश्वास आहे की गेले अनेक वर्ष एक चळवळ म्हणून महाराष्ट्रामध्ये जानकर साहेबांनी ज्या पद्धतीने धनगर आरक्षण असेल, इतर काही वेगवेगळे प्रश्न असतील महाराष्ट्रातील, या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती त्यांचं योगदान निश्चितपणे त्या ठिकाणी राहिले आणि म्हणूनच परभणीमधून महायुतीचे उमेदवार म्हणून आज त्यांची उमेदवारी या ठिकाणी घोषित करत असताना मला विश्वास आहे की ते अतिशय चांगल्या मताच्या फरकाने त्या ठिकाणी निश्चितपणाने विजयी होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा हा निर्णय घेण्यापूर्वी आम्ही आमच्या सहकाऱ्यांशी, परभणी जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांशी सुद्धा, प्रतापराव देशमुख असतील, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी यांच्याजवळसुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांची प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्या सगळ्या चर्चेच्या माध्यमातून आज महादेवराव जानकर हे त्या ठिकाणचे उमेदवार महायुतीचे आहेत असं आपल्यामार्फत घोषित करतो.